जगातील सगळ्या यशस्वी व्यक्तींच्या यशस्वी होण्यामागची काही कारणे असतील, काही रहस्य असतील ज्यामुळे ते यशस्वी झाले आहेत. तर त्या कारणांमध्ये ही पाच कारणे, या पाच गोष्टी नक्कीच असतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, जगातील श्रीमंत व्यक्तींच्या यशाचं रहस्य विचारलं तर त्यातल्या बहुतेक जणांचं उत्तर असं होतं, मुलींच्या मागे लागणे सोडून द्या, एकच अशी स्त्री तुमच्या आयुष्यात असू द्या जी तुम्हाला तुमच्या आयुष्यात सगळं काही मिळवण्यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभी असेल. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि ती स्त्री प्रत्येकाला मिळणं कठीण असतं. जोडीदाराची निवड करताना कित्येक मुलींच्या मागे पुढे करण्याऐवजी एकच अशी स्त्री आपल्या आयुष्यात असू द्या जी आपल्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक निर्णयावर आपल्या सोबत असेल. यश मिळाल्यावर किंवा पैसा असताना कित्येक मुली तुमच्या मागे मागे करतील, पण पैसा आणि यश मिळवण्यापर्यंतच्या प्रवासात तुमच्या सोबत चालणारी एखादीच असेल आणि अशी स्त्री प्रत्येकाच्या आयुष्यात असेलच असं नाही. यशस्वी व्हायचं असेल, समाधानात आयुष्य जगायचं असेल तर आपला जोडीदार आपल्या कष्टाची जाणीव असणारा आणि आपल्या यशाचं कौतुक असणारा हवा. नंबर दोन, सहा महिन्यांसाठी अदृश्य व्हा आणि इतकी प्रचंड मेहनत घ्या की तुमचे नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम्स, अडचणी या अदृश्य होतील. आपण बहुतेक वेळा अडचणींना धरून बसतो, पण त्या सोडवण्यासाठी हवी असलेली मेहनत घेत नाही. फक्त एकदा प्रयत्न करा, एकदा हा प्रयोग करून बघा. तुमच्यासमोर कितीही मोठ्या अडचणी असतील, अगदी अडचणींचा डोंगर देखील असेल, तरीही सहा महिन्यांसाठी तुम्ही लोकांपासून लांब जा, सगळ्या आमिषांपासून दूर राहा, आकर्षणांपासून दूर राहा आणि सहा महिने फक्त मेहनत आणि मेहनतच घ्या स्वतःसाठी, स्वतःच्या अडचणी, प्रॉब्लेम्स दूर करण्यासाठी. सहा महिन्यातील मेहनतीच्या सातत्याने तुम्ही तुमच्या आयुष्यातील नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम्स सोडवलेले असतील, तेही तुमच्या नकळत. आपण आपल्या अडचणी सोडवण्यासाठी पाहिजे असलेली मेहनत घेत नाही आणि मेहनतीत सातत्य ठेवत नाही, त्यामुळे आपल्या अडचणींचा, प्रॉब्लेम्सचा काळ हा वाढत जातो. यू पी एस सी सारख्या अवघड परीक्षेत पास होणारा विद्यार्थी तो कितीतरी वर्ष लोकांपासून दूर जाऊन अभ्यासात घालवतो. Social media, mobile, T V, पार्ट्या या सगळ्या आकर्षणांपासून स्वतःला दूर ठेवतो. दिवसाचे कित्येक तास अभ्यासात घालवतो. या सगळ्या मेहनतीनंतर मिळालेलं यश म्हणजे त्याची सरकारी नोकरी. लाखो विद्यार्थ्यांना मागे टाकण्यासाठी आणि सगळ्यांमध्ये पहिला येण्यासाठी त्याने केलेली मेहनत, अखंड परिश्रम आणि त्यामुळे त्याला मिळालेलं यश हे त्याच्या सगळ्या अडचणींवरचं उत्तर ठरतं.
अगदी त्याचप्रमाणे कुठल्याही अडचणींवर मात करायची असेल तर सहा महिन्यांसाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल आणि त्या मेहनतीमध्ये सातत्य ठेवावं लागेल. नंबर तीन, तुमच्या आयुष्यात काही लोक ही गुंतवणुकीसारखी असतात, इन्व्हेस्टमेंटसारखी असतात आणि काही लोक ही बिलासारखी असतात. आपल्या भविष्यासाठी आपण पैशांची गुंतवणूक करतो आणि त्याचा भविष्यात आपल्याला फायदा होतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात येणाऱ्या काही व्यक्ती, काही लोक हे आपल्या चांगल्या गुंतवणुकीसारखे असतात. आयुष्यभर ते आपल्याला केवळ योग्य चांगलं मार्गदर्शन करत असतात आणि त्याचा फायदा आपल्याला वेळोवेळी होत देखील असतो. ज्यांच्या मार्गदर्शनाने, सल्ल्याने, ज्यांच्यासोबत बोलल्याने आपल्याला मार्ग सापडतात, आपल्या मनातील प्रश्नांवर उत्तरे सापडतात, मनातील गोंधळ शांत होतो, अशा व्यक्ती, मग ते आपले मित्र असतील, नातेवाईक असतील, घरातील वडीलधारी मंडळी असतील, कोणीही असू शकेल, अशा व्यक्ती आपल्यासाठी एक चांगली इन्व्हेस्टमेंट असतात. आणि या उलट काही लोक आपल्या आयुष्यात हे एखाद्या बिलासारखे असतात. आपण प्रत्येक वापरणाऱ्या गोष्टींचं जसं बिल देतो, किंमत चुकवतो, अगदी त्याचप्रमाणे असे काही लोक आपल्या आयुष्यात असतात ज्यामुळे आपल्याला केवळ नुकसान होते, ज्यांच्या असण्यामुळे आपण प्रत्येक क्षणाला त्यांच्या असण्याची किंमत चुकवत असतो. आयुष्यात कमीत कमी बिलं भरायची असतील तर तुमची इन्व्हेस्टमेंट ही चांगली असायला हवी. नंबर चार, तुमच्या आयुष्यात दोन सापळे तुम्हाला टाळायचे आहेत. या सापळ्यांमध्ये अडकण्यापासून वाचायचं आहे. नंबर एक, समोरच्याला काय वाटतं याची काळजी करत बसणे आणि नंबर दोन म्हणजे ते आपली काळजी करतात याबाबत विचार करणे. या दोन गोष्टी म्हणजे आपल्याला भावनिकरित्या अडकवणारे सापळे आहेत, जाळे आहेत. एकदा का आपण यात अडकलो तर त्यातून बाहेर पडणं अवघड जातं. म्हणून त्यात अडकण्या अगोदरच या दोन गोष्टींपासून नेहमी सावध राहा. समोरच्याला काय वाटतं याची काळजी करत बसू नका. समोरच्याला जे वाटायचं आहे, त्याला जो विचार करायचा आहे तो त्याला करू द्या. तुम्ही तुमचं काम करत राहा. लोकांना काय वाटेल या भीतीने, या काळजीने स्वतःचे नुकसान करून घेऊ नका आणि समोरचा आपली काळजी करत आहे याबाबतही विचार करत बसू नका. या दोन्ही गोष्टींपासून लांब राहिलात तर तुम्ही भावनिकदृष्ट्या कोणत्याही गोष्टीत अडकणार नाही आणि प्रॅक्टिकली तुमचे निर्णय घेऊ शकाल, जे तुमच्या यशासाठी, तुमच्या प्रगतीसाठी आवश्यक असतील. नंबर पाच, तुम्ही स्वतःची स्वप्न तयार करा. असं केलं नाही तर कोणीतरी तुम्हाला त्यांची स्वप्न तयार करण्यासाठी नियुक्त करेल.
अगदी सहज आणि सरळ वाक्य आहे. तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी प्रयत्न केले नाही तर आयुष्यभरासाठी तुम्हाला इतरांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांच्या हाताखाली काम करावं लागेल. दुसऱ्यांची स्वप्न पूर्ण करत असताना तुम्ही कधीही स्वतःची स्वप्न पूर्ण करू शकत नाही. इतरांची स्वप्न पूर्ण करायचे असतील तर स्वतःची स्वप्न विसरावी लागतात. आयुष्यात वेळ वाया न घालवता स्वतःची जी काही स्वप्न असतील ती पूर्ण करण्यासाठी तयारीला लागा, मेहनत घ्या, तरच ती प्रत्यक्षात सत्यात उतरतील. आणि तुम्ही केवळ स्वप्न पाहिले, त्यासाठी मेहनत घेतली नाही तर तुम्हाला दुसऱ्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. तुमच्यासाठी ते नुकसानदायक ठरेल, कारण तुमची स्वप्न तुम्हाला कायमस्वरूपी विसरावी लागतील. म्हणून स्वतःची पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.